Hello friends, नमस्कार. The tasty dishमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण मिक्सर, ब्लेंडर, रवी, चाळणी, किसणी काहीही न वापरता आणि हात पण खराब न करता आंब्याचा रस कसा काढायचा ते पाहू. यासाठी जेवढ्या आंब्याचा रस काढायचा आहे तेवढे आंबे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे. आता आपण आंब्याच्या फोडी करून घेऊ. आंबे चांगले पिकलेले घ्यायचे आहेत. आंब्याचा रस काढण्यासाठी खूप पसारा करावा लागतो. या पद्धतीने तुम्ही आंब्याचा रस काढला तर जास्त पसारा होत नाही आणि लहान मुलं पण या पद्धतीने रस काढून घेऊ शकतात. यामध्ये तुम्ही दोन आंब्याचा रस पण काढू शकता, एक आंब्याचा रस पण काढू शकता आणि तुम्हाला किलोभर आंब्याचा रस काढायचा असेल, दोन किलो काढायचा असेल तर तो पण तुम्ही झटपट काढून घेऊ शकता, जास्त वेळ लागत नाही. याप्रमाणे आंब्याच्या अशा फोडी करून घेतल्यानंतर आता आपण चमच्याने आंब्याचा गर काढून घेऊ. हा आंब्याचा रस आज आपण हँड चॉपरमध्ये तयार करणार आहोत, त्यामुळे आंब्याचा गर काढून घेतल्यानंतर हा गर आता आपण हँड चॉपरमध्ये काढून घेऊ. मोठं किंवा छोटं कोणतंही चॉपर असेल तरी यामध्ये आंब्याचा रस छान तयार होतो. छोट्या चॉपरमध्ये दोन आंब्याचा रस होतो एका वेळेस आणि मोठ्या चॉपरमध्ये सहा ते सात आंब्याचा रस होऊ शकतो. उन्हाळ्यात आपण प्रवासाला वगैरे गेलो तर आपण बाहेर गेल्यावर पण यामध्ये रस तयार करून घेऊ शकतो. हे चॉपर बरोबर घेऊन जायचं, कारण याला लाईटची वगैरे काही गरज नाही. कुठेही आपण यामध्ये रस तयार करून घेऊ शकतो. याला झाकण लावून आता आपण याची जी दोरी आहे ती फक्त एक मिनिट ओढू. यामध्ये मिक्सरसारखाच स्मूथ रस तयार होतो. लहान मुलांना जर का तुम्ही रस करायला देत असाल तर त्यांच्याजवळ उभं राहायचं, कारण याची जी ब्लेड असते ती खूप तेज असते. रस तयार करतानाच यात तुम्ही दूध, पाणी आणि साखर पण घालू शकता. काही जण रस तयार करताना यामध्ये पाणी पण घालतात आणि तुम्हाला आवडत असेल तर इलायची पावडर पण तुम्ही यात घालू शकता. हे पहा, अजून फक्त अर्धा मिनिटे आपण याची दोरी अशी ओढली तर यामध्ये स्मूथ मिक्सरसारखा मस्त रस तयार होतो. रस करण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे, कारण यामुळे पसारा बिलकुल होत नाही आणि जेवणाच्या अगदी पाच मिनिटे आधी पण हा रस आपण तयार करून घेऊ शकतो. इथे पहा तुम्ही मिक्सरच्या रसाप्रमाणेच कसा स्मूथ रस तयार झालेला आहे. हा रस तयार करून घेतल्यानंतर आता आपण एका जाड कढईत काढून घेऊ. या रसाची आंबा बर्फी तयार करणार आहे आणि आंबा बर्फी कशी तयार करायची याची रेसिपी तुम्हाला पाहायची असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, म्हणून चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. आता दोन आंब्याचा रस काढून घेतलेला आहे. यामध्ये एक चमचा पिठी साखर घालणार आहे. अगदी मस्त आणि खूप टेस्टी आपला रस यामध्ये पण तयार होतो. इलायची पावडर पण यात तुम्ही घालू शकता तुम्हाला आवडत असेल तर. आता आपण हा रस आणि साखर मिक्स करून घेऊ.
कधीकधी आपल्याला एक ते दोनच आंब्याचा रस काढायचा असतो, तर यामध्ये आपण झटपट हा रस काढून घेऊ शकतो. हा तयार झालेला रस आता आपण बाउलमध्ये काढून घेऊ. इथे पहा तुम्ही किती मस्त झटपट आपला मिक्सरप्रमाणेच रस तयार झालेला आहे. तुम्ही पण असा हँड चॉपरमध्ये रस तयार करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समोर असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे पुढे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.